नमस्कार मंडळी, रामराम. कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी. तर बघूयात आज सकाळचे कांदा बाजार भाव live.
45, 45.15, 45, 45, 30, 50, 45, 50, 55, 60, 4560 रुपये कर आपले NK. 45, 45, 45, 45, 45, 45.15, 45.5, 75, 45, 75, 45, 75, 45, 75 कर NK. 46, 46, 46, 46, 46, 46.25, 46.45, 46.45, बोला डबड. 46.45 डबल बी. 44, 44, 44, 44, 44.5, 45, 44, 75, 44, 75. 4000, 4000,
5 लाख.
44, 44, 44, 44, 44, 44.45, 45, 75, 45, 45 रुपये कर NK.
22 ला 9.
40.45, 30, 46, 30, 50, 46, 50, 46, 50. आपले सुशांत भाऊ.
2 ला 12.
44, 44, सव्वा, साडे, 44.5. 55, 44.5, 45.45, 45, 45.45, 45, 45, 50, 75, 46, 46 रुपये कर आपले सोनूदाजी. 46, 46, 46, 46, 46.45, 46.45, 46.45, 46.45, 46.45 डबल बी.
35 ला 1.
38, 38, 38, 38.5, 39, 39.5, 4000, 4000. ए, मोहीम कुठे? 4000, 4000.
24 ला 1.
4041, 4200, 4200, 4200, 42 रुपये कर ST. 45, 45, 45.5, 46, 46, 46, 45.5, 45, 50 तिकडे मग. 45, 50, 45, 50, 45, 50, 45, 50.
44, 45, 45, 45, 45, 1.25, 1.25, साडे 45, 46, 46, 46, 46, 5. पाचच्या बिटा बरं का? 46, 46 5.
कोणी बोल रे? कोणतं?
माझं भले रे का?
नाही, माझी 10.
10, 15, 1.25 40.
आल. 1.25 46. हा, बरं, तो काय काय सोनू शेठ?
30.
हा.
46 30, 46 30.
कोणतं?
Yes, yes.
Bhima आहे का?
46 30.
हा?
नाही.
खरं सांगायचं.
नाही.
हा?
46 30.
दे मग.
46 30 आपले भीमा शेठ साळुंके.
9 लाख गेला.
45.
भीमा.
45, 45 रुपये आपले सुशांत भाऊ.
31 ला 11.
का बोला तू, का बोला?
31 ला 11.
44, 44, 44, 44, 44 मार रे. 1.25 40, 1.25 40, 1.25 40, 1.25 40.
मला घ्यायचंय.
ए, तोडून दाखव.
सोनू शेठला घ्यायचंय.
मला मी म्हणतो चांगला आहे, 47.
47, 25 घेतलं त्यांनी.
पक्के का?
नाही, नाही, माझी नाही.
बर, 45.
45.25.
45.5.
कर गुरु.
45 50.
कोणाची?
पूर्ण गुरु दोन ठिकाणी बोट लागेल. 75.
गोड गोड कोणाचं लागलं?
46.
गोड कोणाचं लागलं विचारलं.
125. बर, 45, 45, 45, 45, 45, 45, 45, 45 रुपये सुशांत भाऊ.
42. लाल पत्ती कुठे?
45.
1 ला 12.
45, 45, 45, 45, 45, 45.
सुशांत भाऊ आज के
45.